नमस्कार, मी दीप्ती आणि Dipti's kitchen and beauty tips या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चटकदार अशी मटकीची उसळ आणि झणझणीत अशी मटकीची भाजी बनवणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालणार आहे. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पाने घालणार आहे आणि कांदा एक मोठ्या साईजचा कांदा मी कट करून घेतलेला तो घालणार आहे आणि परतून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. त्यानंतर थोडी कोथिंबीर त्यावर टाकूया आणि अर्धा चमचा मीठ मी घातलेला आहे. आता ही मटकी बघू शकता आपण, आता ही मटकी यात घालूया आणि परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद घालूया, 1 चमचा मीठ घालूया आणि परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊया. आता आपण भाजीला वाटण तयार करून घेऊया. मी इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घातले आहे आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि हे वाटून घेऊया. आता बघूया मटकी शिजून झाली आहे की नाही. बघू शकता मटकी छान शिजून झाली आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता भाजीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी तेल तापायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेतलेलं आहे. हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. त्यात थोडं पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाले घालूया. सर्वप्रथम 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे धनेपूड घालूया. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूया आणि हे छान परतून घेऊया. छान मिक्स करून घेऊया याला.
आणि लो टू मीडियम फ्लेमवर त्याला ते मसाल्याला तेल सुटेपर्यंत राहू देऊया. बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण शिजवलेली मटकी घालून घेऊ आणि परतून घेऊ. त्यानंतर मी थोडं पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला भाजी घट्ट हवी असेल तर तुम्ही पाणी टाकू नका, जर पातळ हवी असेल तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. आता त्यामध्ये वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. भाजीला छान उकळी आली आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. बघू शकता आपली भाजी रेडी आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.